राजा ऐक सांगते, गुपित जपले.
नमस्कार मामा, आमच्या शेतामध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत आम्ही.
हा, नमस्कार. हा, धन्यवाद धन्यवाद.
अं, बोला, काय प्रश्न विचारायचे विचारू शकता.
हो, तुम्ही तिकडे म्हशी आहेत ना?
हो, आहेत ना.
कोणत्या जातीच्या आहे?
आमच्याकडं दोन म्हशी आहे.
हो, कोणची जात?
अं, जाती त्या भरपूर आहे त्याच्यातलं, पण आता सध्या गावरान आहे.
हां हां, गावरान आहे का? अच्छा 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 अच्छा, एक काळी आणि एक ढवळी.
हा, एक काळी एक ढवळी आहे. हा, ढवळी आहे.
काय खाते ते?
कोणती, काळी का ढवळी?
ढवळी
ढवळी चारा, काळी पण चारा.
आणि काळी? अरे वा वा, दूध वगैरे देत असेल ना काळी?
हा, कोणती? काळी. काळी दूध देते ना.
देते का?
हो, आ, ती देते बघा अं, पाच लिटर एका टायमाला.
किती लिटर देते? पाच लिटर एका टायमाला.
हां हो.
अच्छा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि नंतर मग अं, पाच लिटर दूध देते.
हम्म.
किती वेळ देते दिवसातून?
दिवसातून ती दोन वेळेस देते, सकाळ आणि संध्याकाळ.
संध्याकाळ. अच्छा, मग डेअरीला नेत असाल ना तुम्ही?
हां हा, डेअरीला नेतो.
किती भाव देते काय वगैरे काय
भाव त्याचा आता सध्या साठ रुपये चालू आहे लिटर, प्रति लिटर.
प्रति लिटर? अच्छा अच्छा अच्छा, खूप आनंदाची गोष्ट आहे, छान आहे.
हो. हम्म. असं आहे ते. हा.
अच्छा,
अं, अजून काही प्रश्न विचारायचे का तुम्हाला?
आता अजून काय प्रश्न आहे? शेती उद्योग कसा आहे तुमच्याकडे?
हा, हे शेती, ही शेती आपली पूर्ण शेतीच शेती.
असं का? ही शेती तुमचीच आहे ना?
हा, पुरी लगेच दहा एकराची शेती आहे.
वा वा, अरे वा वा, नंबर एक आहे राव एकूण.
हा, इकडून मक्का, ही सोयाबीन, इकडून पुन्हा मक्काच आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा, अरे वा वा वा, तुमचं फार मेहनत करता हो तुम्ही.
असं आहे आपलं खेळ. हा हा, दोन म्हशी. बरोबर, विशेष नाही लगे त्याचा.
शेती राजा म्हणल्यावर तुम्ही का राजा माणसं आहे. हो हो,
हा, पुरं मजुरानं काम करतो आपण.
सगळं मशीन मजूर लावून.
मजूर मजूर लावून, मशीन नाही, बैल नाही, काय नाही आपल्याकडं.
अरे वा, काय नाही नाही नाही, फक्त सगळं काम हात मेहनत करतो.
हात मेहनत, हा, असं आहे ते.
वा वा, ठीक आहे, ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे.
हा
हे बघा, आमचा व्हिडिओ जर आवडला कमेंट करा, लाईक करा, सर्च करा,
हा हा, सबस्क्राईब जरूर करा.
माझ्या मनात
सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
लपलंय रे, माझ्या निसर्ग राजा.